नुकताच महायुती सरकारचा अंतरिम अं, अर्थसंकल्प सादर करण्यात आला. त्यामध्ये अनेक बाबीवर अं, सगळं अशी मदत होताना दिसते. मात्र विरोधी पक्षाचे नेते खासदार संजय राऊत म्हणतात की गाजर दाखवू नका, तर शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या आणि हमी भाव हमी भाव द्या. त्या बाबतीत आपल्याला काय सांगताय?
बघा, सरकार म्हणून अर्थसंकल्प सादर केला जातो आणि विरोधक त्या अर्थसंकल्पावरती टीका करत असतात. तशा स्वरूपाची ती त्यांची टीका आहे. पण सर्वच स्तरातून या अर्थसंकल्पाचं फार मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत झालं. विशेषतः गोरगरीब, ज्याला म्हणजे संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, ह्या लोकांच्या मानधनामध्ये पाचशे रुपये दीड हजारांची वाढ करण्यात आली. त्याची ती विशेष म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये लॉन्च होते आणि महाराष्ट्रातल्या अडीच कोटी महिलांना त्याचा लाभ होणार आहे. फार मोठा हा निर्णय आहे. आणि दरमहा पंधराशे रुपये त्या या योजनेअंतर्गत प्रत्येक जिचं वय एकवीस वर्ष ते साठ वर्ष वयापर्यंतच्या महिलांना हे मदत म्हणून त्याला दिली जाणार आहे. जसे शेतकऱ्यांना दर वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात त्या पद्धतीने. त्याचप्रमाणे महिलांसाठीच पिंक रिक्षा, म्हणजे त्याला गुलाबी रिक्षा म्हणतो, अशा दहा हजार रिक्षा महिलांना देण्यात येणार आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करण्यात आलेलं आहे. ज्याला आपण साडेसात एच पीची जी मोटार ज्यांच्याकडे असेल तिथपर्यंतच्या शेतकऱ्यांना वीज बिल माफ करण्यात आलेलं आहे आणि यापुढे सुद्धा शेतकऱ्यांना वीज बिलाची माफी चालू राहणार आहे. हे शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा निर्णय आहे, कारण त्रस्त शेतकरी वीज बिलामुळेच आतापर्यंत होत होता. तो फार दिलासा देणारा हा निर्णय हा आहे. तसंच आतापर्यंत अल्पसंख्याक समाजाला जे काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाचे लोक मतं मिळवण्यासाठी त्यांचं साठी जे काही त्यांचे हमदर्दी घेतात त्यांची आणि त्यांच्या जीवावरती निवडून येतात, पण त्यांच्यासाठी काहीच करत नाहीत. भावलट भारतीय जनता पार्टी हे मुस्लिमांच्या विरोधात आहे अशा पद्धतीचा अपप्रचार करतात. हे भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या सरकारने हे दाखवून दिले. गेल्या चाळीस वर्षात अल्पसंख्यांना जेवढा निधी दिला नव्हता त्याच्यापेक्षा जास्त निधी अल्पसंख्याकांना या अर्थसंकल्पातून निश्चित केलेला आहे.
तर असं म्हटलं जातं की लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला अं, पराभवाचा सामना करावा लागला आणि त्या धर्तीवर मध्य प्रदेशची जी लाडकी बहिणा योजना आहे त्याच धर्तीवर आपण महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्पामध्ये लेक लाडकी योजना समावेश केली, याचा आपल्याला फायदा होईल असं वाटतंय का?
नाही, निश्चितपणे होईल. बघा, आमचा मध्य प्रदेशातला विजयच त्या लाडकी बहिणा ह्या योजनेवरती झालाय, कारण तिथल्या महिलांनी आम्हाला म्हणजे शंभर टक्के मतदान केलंय, म्हणून तिथं लोकसभेला शंभर टक्के जागा आमच्या आल्या आणि कधी नव्हे ते अपेक्षित इतकं सुप्त अशा स्वरूपाची तिथं लाट होती. सारे लोक म्हणत होते की मध्य प्रदेशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार येत नाही, पडतंय वगैरे, पण थोडे थोडके नाही तर काँग्रेसपेक्षा शंभर आमदार अधिक निवडून आले आणि तिथं मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं. ती योजना खरंच पॉप्युलर आहे, फार प्रसिद्ध आहे आणि ती योग्य अशा पद्धतीची योजना असल्यामुळे त्याचं ती तशा स्वरूपाची योजना महाराष्ट्रामध्ये लागू केलेली आहे. लोक म्हणतात की अनेक जण विरोधक आता म्हणतात की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला काही आपटी मिळालेली आहे, मग ती विधानसभेमध्ये मिळू नये म्हणून अशा सबंध स्वरूपाच्या घोषणा केलेल्या आहेत, असं विरोधक म्हणत जरी असले तरी ह्या योजना ह्या आपल्या सामाजिक व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून आपला जो संवर्ग आहे, महिला असतील, युवक असतील, शेतकरी असतील किंवा गरीब असतील, अशा सगळ्या लोकांचा विचार करणं हे सरकार म्हणून कर्मप्राप्त असतं आणि म्हणून अशा पद्धतीनं ह्या योजना म्हणजे अनाऊन्स केलेल्या आहेत आणि त्याची योग्य प्रमाणे अंमलबजावणी करण्यात येणार आहे.
हम्म.
जेव्हा अर्थसंकल्पामध्ये अशा पद्धतीची तरतूद केली जाते की माझी घोषणा जाहीर होतात तेव्हा त्याची पहिल्यांदा कुठून त्याचा म्हणजे आपण सोर्सेस काय काय कशा पद्धतीने पैसे मिळवू, इतके पैसे आपल्याला वर्षाला लागतील. मला सांगितलं की अडीच कोटी लोकांना द्यायचे, पंधराशे रुपये प्रमाणे द्यायचे, इतके पैसे आपल्याला लागतील, त्याची हे सगळे गणित करून त्याच्या पद्धतीची उपलब्धी कशी आपण करून देणार आहोत, या सगळ्या गोष्टीचा विचार करून अत्यंत चांगल्या पद्धतीनं या सरकारनं हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे.
आपण एक ओबीसी नेते आहात, त्याचबरोबर पक्षाचे प्रवक्ते सुद्धा आहात. सध्या राज्यामध्ये ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीत जो काही गदारोळ चालू आहे, काल परवा मातोरी गावामध्ये प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचा जो संवाद दौरा होता त्याच्यावर दगडफेक करण्यात आली आणि डीजे सुद्धा दगडफेक झाली. तर अशा घटना या त्या आपल्याला इथं पाहायला मिळतात. त्यावरती सरकार ठोस काय उपाययोजना केली यावर काही सांगता येईल?
बघा, आपण मराठा आंदोलन सुरुवातीपासून जर पाहिलं तर ते संविधानिक पद्धतीने ते आंदोलन सुरू आहे असं अजिबात नाही. संविधानिक पद्धतीने आंदोलन करायला सगळ्यांनाच अधिकार आहे. आरक्षण मागण्याचा अधिकार सुद्धा प्रत्येक समाजाला आहे, त्यांनी मागणं हे, पण जी त्यांची आंदोलनाची जी काही पद्धत आहे ती संविधानिक नाही, ती त्यांची भाषा संविधानिक नाही. बोलत तुम्हाला सांगतो की ओबीसीचं आंदोलन संविधानिक पद्धतीने केलं, अत्यंत शांततेच्या मार्गाने केलं, कुठेही गालबोट त्याला लागलं नाही, लोकांनी प्रचंड प्रमाणात उत्स्फूर्त अशा पद्धतीचा त्याला प्रतिसाद दिला आणि आमच्या सरकारनं जरांगे हे ओबीसीतून आरक्षण मागत असताना सुद्धा आमच्या सरकारने ठणकावून असं सांगितलेलं आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागू देता आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ आणि त्या पद्धतीने त्यांनी दहा टक्के आरक्षण त्यांना दिलेलं आहे. आरक्षण तुम्हाला ज्या पद्धतीचं आरक्षण आहे, म्हणजे आरक्षण ओबीसीला जे जे आरक्षित आहे त्या सगळ्या सवलती तुम्ही तुम्हाला दिलेल्या आहेत. कारण शेवटी ओबीसी समाज सुद्धा हा गरीब समाज आहे. जसं मराठा समाजासंदर्भात जरांगे पाटील सांगतात की आमचे गरीब लेकरं, आमची गरीब पोरं, तशी ओबीसीची सुद्धा गरीब आणि गरीब लेकरं आणि पोरच आहेत तिथं. तेव्हा एखाद्या मोठ्या भावानं मराठा समाज आपल्या महाराष्ट्रामध्ये हा म्हणजे नंबर एकचा समाज आहे पॉप्युलेशन वाईज घेतलं तर. छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यांना मावळ्यांना घेऊन स्वराज्य स्थापन केलं होतं. सगळा समाज आतापर्यंत मराठा समाजाच्या मागे आहे, ओबीसी समाज सुद्धा. आणि म्हणून सर्वाधिक आमदार मराठा समाजाचे विधानसभेत येतात. आपल्या या आता नुकत्याच झालेल्या सतराव्या लोकसभेमध्ये, अठराव्या लोकसभेमध्ये सव्वीस खासदार अठ्ठेचाळीस पैकी मराठा समाजाचे आहेत. का केवळ मराठ्यांच्या मतावरती निवडून आलेत काही? असं नाही. तसं माझं म्हणणं आहे की मराठा समाजाच्या नेत्यांनी सुद्धा, जरांगेंनी सुद्धा की या समाजाच्या वरती आपण राजकीय जमात बनलेलो आहोत, ज्या समाजाने याच्या ताकदीवरती, मला असं वाटतं की त्यांच्या सुद्धा न्यायाची भूमिका त्यांनी घेतली पाहिजे. सरकार घेत आहे आणि आंदोलनाला कुठेही असं त्याला हिडीस स्वरूप येऊ नये असा प्रयत्न ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केला आणि कुठेही तशा पद्धतीचं हिडीस स्वरूप जे की मराठा आंदोलन आलं होतं तसं या याच्यात त्यांनी येऊ दिलं नाही. तुम्ही म्हणालात आता परवा त्यांना खरोखर एका गावात गेल्यानंतर खरं म्हणजे त्यांनी अभिवादन करण्यासाठी ते दौरा काढला होता. त्यांनी त्यांच्या गाडीवरती दगडफेक करणं हे मला वाटतं ते कुठल्या म्हणजे चांगल्या सुसंस्कृतपणाचं लक्षण नाही. त्यामुळे आंदोलन तसं त्यांना अधिकार आहे, तसं यांना पण अधिकार आहे ओबीसी आरक्षण बचावासाठी, त्यांना आरक्षण मिळवण्यासाठी त्यांचा असा अधिकार आहे, तसं आरक्षण वाचवासाठी यांचा सुद्धा अधिकार आहे. आणि म्हणून या दोन्ही गोष्टीकडे या पद्धतीने पाहिलं पाहिजे. आणि सामाजिक सलोखा आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपला महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, इथं कधी अशा पद्धतीच्या जाती दंगली, सामाजिक स्वास्थ्य बिघडण्याचा प्रकार झाला नव्हता. पण गेल्या काही महिन्यामध्ये महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य बिघडतं की काय अशी गंभीर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली. त्याचे परिणाम राजकीय व्यवस्थेवरती, सत्तेच्या वरती, राजकारणावरती सुद्धा पडतायत. आणि हे मला असं वाटतं की कुठल्याही जातीपातीच्या पलीकडे जाऊन राजकारण व्हायला पाहिजे, समाज व्यवस्था निकोप असली पाहिजे. ते होण्याच्या अनुषंगानं दोन्ही गोष्टी बाबतीत विचार करण्याची आवश्यकता आहे.
अ, अ, काही दिवसा काही महिन्याच्या नंतर विधानसभा निवडणुकीचे सर्व अ, वारे वाहू लागले आणि विधानसभा निवडणूक आहे. मात्र महायुतीमध्ये अ, आमदार सुरेश धस यांनी सुद्धा एक वक्तव्य केले की राष्ट्रवादी अजित पवार गटामुळे आम्हाला पराभवाचा सामना करावा लागला किंवा त्यांच्यामुळे आमचा अ, नुकसान होतंय. तर अ, येणाऱ्या विधानसभेमध्ये युतीच्या संदर्भात काय आहे?
बघा, युती संदर्भातला निर्णय हे शेवटी आमचे शिखरस्थ नेते घेत असतात. आणि परवा जी आमची काल इथे जी काही कोर कमिटीची बैठक झाली त्याला प्रभारी आमचे भूपेंद्र यादव आणि सहप्रभारी अश्विन वैष्णव हे दोघेही उपस्थित होते. आमची कोर कमिटीची काल बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये यापुढं आपण विधानसभेच्या निवडणुका जसं लोकसभेच्या एकत्रित लढलो तसं महायुती म्हणून लढवण्याच्या संदर्भातला निर्णय झालेला आहे. आणि म्हणून जे आता एकमेकांच्या बद्दल आम्ही बोलत होतो की भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांनी सांगितलं की आपल्या अजितदादांना घेतल्यामुळे आमचं नुकसान झालं, त्यांच्यानंतर त्या लोकांनी आमचं काम केलं नाही म्हणून आमचा पराभव आम्हाला जास्त म्हणजे झाले आमचे, आणि त्यामुळे त्या यापुढे काही युती करू नये असं आमच्या काही नेत्यांनी वक्तव्य केलं होतं. त्यालाही कुठेतरी एक लगाम घालण्यासाठी कालचा तो निर्णय झाला. आपल्या मतदारसंघामधले सुद्धा भावना लोकांच्या अशाच आहेत की राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचं काम केलं नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. मी आमदार साहेबांना एकदा नव्हे चारदा बोललेलो होतो की तुमचे लोक काम करत नाहीत, मतदानाच्या दिवशी काँग्रेसच्या पेंडॉलमध्ये तुमचे लोक बसून, तुमचे जवळचे नातेवाईक बसून काँग्रेसला मतदान करा असं सांगत होते, हे मी त्यांना सांगितलेलं आहे. त्याच्यावर त्यांनी सांगितलं की मला नावं द्या, कोण कोण विरोधात काम केलं करतायत ते. त्याच्यावर मी त्यांना सांगितलं की हे हे लोक तुमचे विरोधात काम करतायत. तेव्हा त्यांनी सांगितलं आपण त्यांना सांगून बघू, नाही ऐकलं तर पुढं काय करायचं ते करू, असं त्यांनी मला सांगितलं. म्हणजे त्यांना सुद्धा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी भाजपचं काम केलं नाही हे मान्य आहे त्यांना सुद्धा. आणि अशा परिस्थितीमध्ये शिखरस्थ नेते जरी म्हणत जरी असेल युतीच्या संदर्भामध्ये, तर मला वाटतं की खालच्या पातळीवरती जिथं जिथं भाजपचे उमेदवार असतील आणि राष्ट्रवादीने मदत केलेली असेल, शिवसेनेच्या संदर्भात ही तक्रार नाही, पण भाजपच्या संदर्भात आहे. पण जिथं शिवसेनेचे उमेदवार होते त्या ठिकाणी भाजपच्या लोकांनी मदत केलेली अशी तक्रार आहे.
आता तालुक्याच्या संदर्भात म्हटलं की बाबासाहेब पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसचं काम केलं, मग येणाऱ्या काळामध्ये युतीचा उमेदवार म्हणून जर बाबासाहेब पाटील असतील तर आपले भाजपचे कार्यकर्ते काय करतील?
त्याचा बदला म्हणून काम करतील विरोधक?
नाही, बघा, हा स्वाभाविक धर्म आहे. टिट फॉर टॅट. तुम्ही जसे वागलात तसं तुम्हाला दुसरे समोरचे लोक वागत असतात. तुम्ही काय केलं त्याचं तुम्हाला समोर तुम्हाला चित्रपणे स्पष्टपणे त्याचं बघा, आपण जेव्हा आवाज देतो त्याला तेव्हा प्रतिसाद येत असतो. तुम्ही जसा आवाज काढाल तसा आवाज येत असतो. तुम्ही जर प्रामाणिकपणे काम केलेलं असेल याची खात्री आमच्या बूथ पातळीवरच्या कार्यकर्त्यांना जर असेल, जिथं केलं असेल तुम्ही, तर त्या अनुषंगाने त्याचे रिझल्ट तशा पद्धतीचेच येतील. आणि हे म्हणजे कितीही आम्ही आमच्या पद्धतीने खोटेपणाने जरी सांगत असलो, म्हणजे आमची युती आहे, फलाना आहे, दिसताना होईल होईल, पण हा ही जी काही मतभेद आहेत, एकजीवता एकरूपता जसं महाविकास आघाडीच्या लोकांमध्ये होती तशी भाजप म्हणजे महायुतीमध्ये नव्हती दिसून, म्हणजे आपल्या जिल्ह्यात तर निदान ती दिसली नाही.
ओबीसी बांधवांसाठी काय आव्हान आरक्षणाच्या बाबतीत?
ओबीसी बांधवांना माझी एवढीच विनंती आहे, आपलं आरक्षण वाचवण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर आलं पाहिजे. आपल्याला घटनेने दिलेलं आरक्षण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या घटनेनं आपल्याला आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणामुळं मंडल आयोगानं आपल्याला आरक्षण दिलेलं आहे. कोणतंही असंवैधानिक स्वरूपाचं आपलं हे आरक्षण नाही आणि आपला तो हक्क आहे, आपला न्याय हक्क आहे की ते टिकवणं, ते राखणं. आणि म्हणून हे राखण्यासाठी सुद्धा संपूर्ण ओबीसी बांधव, मराठा समाजाला आरक्षण देण्याबद्दल ओबीसी समाजाचा कधीही विरोध नाही, नव्हता. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे हे पहिला नेता आहे ओबीसीचा की ज्यांनी मराठा गरीब मराठ्याला आरक्षण देण्याची गरज आहे असं सभागृहात विधानसभेमध्ये मांडलेलं होतं, लोकसभेत सुद्धा त्यांनी मांडलेलं होतं. त्यावेळेला मराठ्याचा कुठलाही नेता मराठ्यांना आरक्षण द्या असं समर्थन कधी त्यांनी केलेलं नव्हतं. ओबीसीच्या नेत्यांनी त्यांना जर त्यांच्या मनात मराठा समाजाबद्दल जर अशा पद्धतीची भावना असती तर स्वर्गीय मुंडे साहेबांनी पुढाकार घेऊन मराठ्यांना आरक्षण द्या अशी भूमिका मांडली नसती. आणि म्हणून जेव्हा ओबीसीच्या एक नेत्यांची ही भूमिका असेल तर मराठा समाजानं सुद्धा मला असं वाटतं की थोडं आपल्या बाजूनं सुद्धा संविधानिक पद्धतीने सुद्धा विचार करावा, आरक्षणासंदर्भाचा अभ्यास करावा, आपलं आरक्षण जे मिळणार आहे ते टिकेल की नाही याच्याबद्दल विचार करावा. टिकणारं आरक्षण जर आपल्याला हवं असेल तर ते संविधानिक पद्धतीनेच मिळवलं पाहिजे. झुंडशाहीनं, हुकुमशाहीनं, दादागिरीनं आरक्षण तुम्ही मिळवाल पण मला असं वाटतं ते टिकणार नाही. म्हणून संविधानिक पद्धतीनं आपल्याला आरक्षण हवं असेल तर तुमचा लढा सुद्धा तो संविधानिक पद्धतीचाच असला पाहिजे अशी मला विनंती आहे. आणि ओबीसी नेत्यांना एवढीच विनंती आहे, आपल्या मराठा बांधवांना, तेही आपले भाऊ आहेत, तेव्हा त्यांना आरक्षण मिळू नये अशी आपली भावना नसायला पाहिजे. फक्त आपलं आरक्षण वाचण्याच्या दृष्टिकोनातून तुमची भावना ही योग्य अशा स्वरूपाची आहे आणि त्याच्यासाठी मला वाटतं सरकारनं तुम्हाला आपल्याला सगळ्यांना हमी दिली आहे. तेव्हा शांततेनं कुठल्या प्रकारचा म्हणजे उन्माद न करता, कुठल्याही प्रकारचं त्याला वेगळ्या पद्धतीचं सामाजिक स्वास्थ्य बिघडेल अशा स्वरूपाचं कुठलंही वर्तन न करता आपल्या न्याय हक्कासाठी संविधानिक पद्धतीने लढत राहावं अशी माझी आपल्याला त्यांना विनंती.